पुण्याजवळील सर्वात 5 सुंदर धबधबे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत निसर्गाच्या कुशीत लपलेल्या पुण्याजवळील टॉप 5 धबधब्यांना, जे पाहून तुम्ही नक्कीच म्हणाल वा किती सुरेख. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया आपल्या धबधब्यांची सफर. नंबर 1, भीमाशंकर धबधबा. भीमाशंकर नुसतं नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर येतो तो धुंद पाऊस, हिरवागार परिसर आणि एक मनमोहक धबधबा. पुण्यापासून सुमारे 120 किमी अंतरावर असलेला हा धबधबा ट्रेकर्ससाठी आणि निसर्गप्रेमींसाठी एक पर्वणीच आहे. इथे ट्रेक करताना पक्ष्यांचे आवाज, धुक्यात हरवलेले रस्ते आणि पाण्याचा कोसळणारा आवाज सगळं काही तुमचं मन हरवून टाकेल. नंबर 2, देवकुंड धबधबा. राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेला देवकुंड धबधबा सध्या इंस्टाग्रामवर खूपच ट्रेंडमध्ये आहे. पुण्यापासून सुमारे 110 किमी अंतरावर असलेल्या भिरा गावातून तुम्हाला छोटासा ट्रेक करावा लागतो आणि मग समोर उघडतो एक सुंदर निळ्या रंगाचा पारदर्शक पाण्याचा दृश्य. असं म्हणतात की या धबधब्याचं पाणी एका नैसर्गिक कुंडात साठतं आणि त्यामुळेच याला देवकुंड असं नाव पडलं. नंबर 3, तोरणा किल्ल्याजवळील धबधबा. पुण्याजवळील तोरणा किल्ला हा ट्रेकर्सचा आवडतं डेस्टिनेशन आहे, पण इथं लपलेला एक छोटासा धबधबा अनेकांना माहितीच नाही. हे ठिकाण तुलनेत फारच शांत आणि गर्दीपासून दूर आहे. पावसाळ्यात इथल्या झाडाझुडपांमध्ये लपून असलेला एक सुंदर धबधबा, जो पाहून नक्कीच तुम्हाला ट्रेकचा थकवा जाणवणार नाही. नंबर 4, मधे घाट धबधबा. मधे घाट म्हणजे स्वर्गासारखं सौंदर्य. पुण्याच्या मुळशी भागातून तुम्ही थेट मधे घाटाकडे जाऊ शकता. इथला धबधबा इतका उंचावरून कोसळतो की त्याचा आवाज दूरदूरपर्यंत ऐकू येतो. पावसाळ्यात हा घाट पूर्ण धुक्यांच्या कुशीत लपलेला असतो आणि जणू काही एखाद्या स्वप्नात वावरतोय असं वाटतं. नंबर 5, भंडारा धबधबा. भोर तालुक्यातील भंडारा धबधबा हा अजूनही खूप लोकांच्या नजरेपासून दूर आहे. इथलं वातावरण शांत, हिरवंगार आणि फोटोग्राफीसाठी परफेक्ट आहे. इथे पोहोचण्यासाठी तुम्हाला छोटासा ट्रेक करावा लागतो, पण एकदा धबधब्याजवळ पोहोचलात की संपूर्ण थकवा निघून जातो. तर हे होते पुण्याजवळील टॉप 5 धबधबे. तुम्ही यापैकी कोणत्या धबधब्याला भेट दिली आहे आणि कुठे जायचं आहे अजून, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.